वाचलोय. सुग्रीव म्हणतो, तुमच्या फक्त एका परीक्षणावरती निरीक्षण मांडलंय मी, एकच परीक्षण. त्या दुंदुभी राक्षसाच्या मतंग ऋषीच्या ह्या पर्वतावरती पडलेल्या त्या ढिगाऱ्याला एका टिचकीनं तुम्ही उडवून लावलं. मला तुमच्या बलाची पूर्णतः खात्री पटली. क्षमा करा, तुम्ही बलवान नाही आहात. वालीला घाबरलात, मला मरायला सोडलं होतं तिथे, घाबरून पळून आलोय कसा तरी. नाही रे, मी ती युद्धकला बघता बघता अधीर झालो, काही कळत नव्हतं मला. आता उद्या जा. वाली मारला, वाली मेला, मांडीवरती डोकं घेतलं. तारा पळत आली. खूप महत्वाचा मुद्दा आहे. तारा पळत आली, तिनं बांगड्या आपल्या पतीच्या पोलादी छातीवर फोडल्या, धाय मोकलून रडली. अजून धुकधुक सुरू आहे. वालीनं हळूहळू किलकिल्या डोळ्यांनी प्रभू रामचंद्राकडे बघितलं आणि प्रश्न विचारला, हे श्रीराम, मैं वाली, मेरी क्षमता इतनी है कि अगर एक संदेशा भेजूं तो रावण ससम्मान सीता को यहां लेके आएगा. ये मेरा डरपोक भाई तेरी क्या मदद करने वाला है? पगला.